बिडकीन येथील चोरीचा पर्दाफाश, चोरी गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत. बिडकीन येथील बिकानेर भांडार व इलेक्ट्रिक दुकानात केलेल्या चोरीचा पर्दाफाश. बिडकीन पोलिसांकडून 2 घरफोडीचे गुन्हे उघड. दिनांक 27/11/2024 रोजी फिर्यादी नामे हनुमान चिमाराम चौधरी, वय 35 वर्ष, व्यवसाय भंडार, राहणार बिडकीन, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याने पोलीस ठाणे बिडकीन येथे फिर्याद दिली होती. दिनांक 20/11/2024 रोजी रात्रीचे 10 वाजता दरम्यान कोणीतरी अज्ञात इसमाचे त्यांनी निलजगाव फाटा येथील बिकानेर मिठाई भांडार या दुकानाचे पाठीमागील बाजूस पत्रा उचकडून त्या आत प्रवेश करून गल्ल्यांमध्ये घेतलेला रोख रक्कम 12,000 रुपये लबाडीच्या इराद्याने चोरून नेले आहे वगैरे मजकुराचे फिर्यादीवरून पोलीस ठाणे बिडकीन येथील गुन्हा नोंद करून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शिवाजी शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल 761 एस मगर यांच्याकडे देण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शिवाजी शेळके व तपासी अंमलदार यांनी घटनास्थळी पाहणी करून CCTV footage check केले असता CCTV फुटेजमध्ये अंदाजे 16 वर्ष वयाचे बालक चोरी करताना दिसत असल्याचे सदर CCTV footage पेनड्राईव्हमध्ये घेण्यात येऊन सदर CCTV footage आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शिवाजी शेळके यांनी गोपनीय यंत्रणा सतर्क केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री निलेश शिवाजी शेळके, पोलीस ठाणे बिडकीन यांनी त्यांचे प्रदीर्घ अनुभवातून CCTV फुटेजच्या सखोल अभ्यास वरून पाहणी केली व त्यांनी त्यांचेसोबत विशेष पथकाने प्राप्त CCTV फुटेजमध्ये आलेल्या इसमाची माहिती घेतली व त्यांचे CCTV फुटेजमधील इसम याने त्यांचेसोबत असलेल्या साथीदारासह सदर ही चोरी केल्याचे कबुली दिलेवरून सदर दोन्ही इसमाचे वयाबाबत खात्री केली असता दोन्हीही विधी संघर्षग्रस्त बालक असल्याचे निष्पन्न झाल्याने दोन्ही विधी संघर्षग्रस्त बालकांच्या पालकांना समजपत्र देऊन पोलीस स्टेशनला बोलावले व विधी संघर्षग्रस्त बालकांकडे गुन्ह्यासंबंधाची चौकशी केली असता यातील विधी संघर्षग्रस्त बालकांनी चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. यावरून दोन्ही विधी संघर्षग्रस्त बालकांच्या पालकांच्या ताब्यातून चोरलेले 13,312 रुपयाचे इलेक्ट्रिक साहित्य व रोख रक्कम 22,000 रुपये असे एकूण 15,512 रुपयाचा मुद्देमाल दिनांक 11/1/2025 रोजी तपासकामी पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे. दोन्ही गुन्ह्यातील चोरी गेलेला 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.